भकास झाले हसरे अंगण तू गेल्यावर, किती पोरके झाले जीवन तू गेल्यावर. हळूहळू मग पसार झाले मोसम सारे, नयनी उरला नुसता श्रावण तू गेल्यावर. पाठ फिरवली चंद्राने अन रुसले तारे, सूर्यानेही दिले न दर्शन तू गेल्यावर. काळाची ही गती अचानक शिथिल झाली, युगासारखे झाले हे क्षण तू गेल्यावर. परसबागची झाडे सारी हिरमुसली अन पक्ष्यांची ही सरली गुंजन तू गेल्यावर. भकास झाले हसरे अंगण तू गेल्यावर. मुकी उदासी पसरून असते घरभर आता, जणू घराचे सरले घरपण तू गेल्यावर. किती पोरके झाले जीवन तू गेल्यावर. भूतकाळच्या गाठोड्यातून वेचत बसतो, तुझ्या सवेचे ते हळवे क्षण तू गेल्यावर. भकास झाले हसरे अंगण तू गेल्यावर. किती पोरके झाले जीवन तू गेल्यावर.